Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे दुधीचा डोसा. ते मी ते दुधी घेतलं आहे. पहिले आपल्याला हा दुधी सोलून घ्यायचा आहे. मी कापून घेते. दुधी कोवळा घ्यायचा, जास्त बियावाला वगैरे घ्यायचा नाही आहे. इथे पहिलं मी सोलून घेते हा दुधी. मी इथे दुधी सोलून धुवून घेतला आहे. आता आपल्याला दुधी कापून घ्यायचं आहे. थोडेसे मोठे तुकडे ठेवले तरी चालेल, एकदम बारीकच कापलं पाहिजे असं नाही आहे. तर मी इथे आता दुधी हा कापून घेते. मी इथे सर्व दुधी कापून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते आणि ते बाजूला ठेवते. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. हे एक वाटीभर तांदूळ मी भिजत घातलेले, हे मिक्सरमध्ये घालून घेते. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. मी इथे मिक्सरमध्ये तांदूळ घालून घेतले भांड्यामध्ये. थोडंसं पाणी घालते, 2 ते 3 चमचेभर, आणि वाटून घ्यायचे तांदूळ आपल्याला. मी इथे तांदूळ वाटून घेतले आहेत आणि जो आपण आता दुधी घेतलेला कापून तो घालून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या घालते मी, थोड्या तोडून घालते आणि वाटल्या जातील व्यवस्थित अशा. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. हा कढीपत्ता आहे, धुवून घेतला आहे स्वच्छ, त्याची पानं काढून घालून घेतलेत. थोडंसं मी आलं असं बारीक कापून घेतलं आहे, कारण मोठं घातलं असं तुकडे तर ते वाटले जाणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं असं बारीक केलं आहे. लागलं तर पाणी घालायचं आहे आणि बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता मी हे वाटून घेते. लागलं 1-2 चमचे तरच पाणी घालणार आहे, कारण दुधीला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे मी आधी पाणी घालणार नाही आहे. आता वाटून घेते. मी इथे दुधी हा घातला तांदळामध्ये आणि वाटून घेतला आहे आणि बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते आणि पाणी घालते. जास्त पातळ पण नाही करायचं आहे, जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. आता मी याच्यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी हा बारीक रवा घालून घेते. 2 चमच्यावर घातला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. इथे आता मी रवा घातला, मिक्स करून घेतलं. मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं, झाकून ठेवायचं आहे रवा भिजायसाठी. तर मी इथे झाकून ठेवून देते. इथे अर्धा तास झाला मी मिश्रण झाकून ठेवलेलं, झाकण काढून घेतलं. परत एकदा मिक्स करून बघायचं. आपण रवा घातला आहे त्याच्यामुळे थोडंसं हे घट्ट झालं आहे मिश्रण. थोडंसं पाणी घालून घेते. 4 चमचे एवढं, 4 ते 5 चमचे एवढं पाणी घालून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं. थोडंसं इनो घालते आणि मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालते पहिलं, आपण मीठ घातलं नव्हतं, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घातलं, मिक्स करून घेते व्यवस्थित असं. थोडंसं इनो घालते मी, पूर्ण पॅकेट नाही घालत आहे, अर्धा पॅकेटच घालते. पाणी घालते त्यावर आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच बाजूने असं एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता मिक्स करून घेतलं आहे, डोसा बनवायला घेऊ. इथे गॅसवर मी पॅन ठेवला आहे, पॅन गरम झाला आहे, थोडंसं पाणी घालते आणि जे मिश्रण होतं आपण वाटून ठेवलेलं आहे हे मिश्रण आहे ते आपण घालून घ्यायचं आहे. असं हाताने पसरून घ्यायचं. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. एखादा मिनिट झाकण ठेवते आणि वरून पण शिजलं जाईल व्यवस्थित असं. मी ते 1 मिनिटाभर झाकण ठेवलेलं आहे, 1 मिनिट झाकण काढून घेते. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि आपल्याला डोसा चांगला कुरकुरीत असं शेकून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल, बटर तुम्ही काही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी मिरची पावडर घालते थोडीशी. चाट मसाला पाहिजे तर चाट मसाला घालायचा, छान वाटतं असं पण. आता शेकून घ्यायचं आहे छान असा. इथे मी गॅस मध्यम ठेवलेला आणि डोसा शिजत ठेवलेला. डोसा मस्त झाला आहे. तुम्हाला जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडं कमी गॅस करायचा आणि बनवून घ्यायचं. हे बघा, अजून एक मी करून दाखवते. हा काढून घेते. मिश्रण थोडं बारीक, एकदम जेवढं बारीक वाटेल ना तेवढा डोसा व्यवस्थित बनतो. तर जाडसर राहिलं तर डोसा बनणार नाही, त्याच्यामुळे कसं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पसरून घेतलं आहे मी. त्याच्यावर मी थोडंसं गाजर घालते, दिसायलाही छान वाटतं आणि खायला पण मस्त असं. थोडंसं बीट, तेल किंवा बटर घालून घ्यायचं आहे. आता ते 1 मिनिट फक्त झाकण ठेवते. इथे झाकण ठेवलेलं आता काढून घेते आणि सगळ्या बाजूने आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे डोसा शिजत ठेवलेला मी आणि व्यवस्थित शिजला गेला आहे. मस्त असा डोसा आपला तयार झाला आहे बघा, सुंदर असा. इथे बघा आपले मस्त एकदम पौष्टिक हेल्दी असे दुधीचे डोसे तयार झाले आहेत. खूप सोपी आहे रेसिपी बनवायला. आपण गरम गरम हे डोसे खायचे मस्त वाटतात खायला, चटणीसोबत, दहीसोबत, सॉससोबत तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.